कालू कालू.
अंदर आ जाओ.
जय श्रीराम साहेब.
चलो अंदर अंदर.
अरे आम्ही असतो तिथे, तुम्ही कधी येणार?
भारत माता की.
सेवा सुशासन ही 11 वर्ष आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये या 11 वर्षामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम उभं राहिलं आहे, याची पूर्ण प्रदर्शनी प्रत्येक क्षेत्राची वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळ्या भागांमध्ये आपण सर्वजण पाहतात. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलेलं काम, त्या व्यतिरिक्त सामाजिक सुरक्षितता म्हणून केले गेलेलं काम आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या समाज घटकांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी रोटी, कपडा आणि मकान या गोष्टी फक्त UPAचं सरकार, काँग्रेसचं सरकार फक्त बोलायचं, परंतु NDAचं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं जे सरकार आहे त्या सरकारने प्रत्यक्षपणे गरिबांना दारिद्र्य रेषेतून बाहेर काढण्याचं काम केलं. 25 कोटीपेक्षा जास्त गरिबांना दारिद्र्य रेषेखालून काढण्याचं काम केलं. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून 81 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम असेल किंवा सर्वांसाठी घरं असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देश प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतिशील होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतो. देशाची आर्थिक व्यवस्था ज्याला म्हणतो ती सुद्धा आज चौथ्या स्थानावरती पोहोचवण्याचं काम जगभरामध्ये त्यांनी केलं. लवकरच ती तिसऱ्या क्रमांकावरती मिळणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याबरोबरच महाराष्ट्रसुद्धा 10 ट्रिलियनपर्यंत लवकरात लवकर कसा पोहोचेल या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील सुद्धा सरकार नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुती काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतं. त्यामुळे देश आणि राज्य या दोन्हीही एकत्रपणे एक अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेला एक चांगलं पद्धतीचं सरकार देण्याचं काम हे केलं जात आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना या सगळ्या विषयाचा सार्थ अभिमान असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळात या गोष्टी अशाच गतिमान पद्धतीने सुरू राहण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारच्या पाठीमागे असणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं.
सर, आज आपण जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले आहे. नेमके आता निवडणूक लागणार आहे महानगरपालिका, पालिका, या संदर्भात काय सांगणार?
खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असेल, ही सर्व मंडळी सातत्याने विकास कामामध्ये कुठेही कमतरता येताना दिसत नाही. प्रत्येक गोष्ट जी सामान्य जनतेच्या हिताची आहे ते करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका त्या कशा पद्धतीने लढाव्या या सगळ्या गोष्टीचे निर्णय जे आहेत ते निर्णय हे आमच्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये पार्लमेंटरी बोर्ड जे आहे ते या संदर्भातला निर्णय घेत असते. पार्लमेंटरी बोर्ड त्या संदर्भातला निर्णय घेईल अशी आम्हाला खात्री आहे.
दुसरा एक गोष्ट आम्हाला सुरू आहे.
धन्यवाद.
या
गाडी आहे.